नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती संदर्भातलं 21 जून 2024 रोजी मीरा भाईंदर वसई विरार यांचा आलेला अपडेट जे आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मीरा भाईंदर वसई विरारसाठी पोलीस भरती, पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं 21 जून 2024 रोजीचं हे अपडेट आहे. विषय आहे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस घटकांच्या मैदानी चाचणीच्या वेळापत्रकात बदल केल्याबाबतचं हे आलेलं अपडेट आहे. तर बघू शकता, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस शिपाई प्रक्रियेच्या मैदानी चाचणी 19/6/2024 ते 26/6/2024 या कालावधीत नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान, भाईंदर पश्चिम येथे घेण्यात येत आहे. त्याबाबतचे सविस्तर वेळापत्रक यापूर्वी आपले कार्यालयास सादर करण्यात आलेले आहे. परंतु मैदानी चाचणीच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच 19/6/2024 रोजी मीरा भाईंदर परिसरात पहाटेपासून पावसाची संततधार सुरू असल्यामुळे मैदानी चाचणीचे मैदान पूर्णपणे निसरडे झाले. त्यामुळे ओल्या मैदानावर उमेदवारांची शारीरिक चाचणी घेणे शक्य झाले नाही. नमूद दिवशी आलेल्या उमेदवाराची केवळ कागदपत्रे पडताळणी व शारीरिक मोजमाप, छाती व उंची घेऊन त्यांना जाऊ देण्यात आले आहे. त्यामुळे पावसाच्या कारणास्तव यापूर्वीच्या वेळापत्रकात बदल करण्यात आले असून शारीरिक चाचणीचे सुधारित वेळापत्रक खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच यापूर्वीचे शारीरिक चाचणीसाठी असलेले नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान शारीरिक चाचणीकरता अयोग्य असल्याने नवीन मैदान उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि त्याच्या संदर्भातलं आलेले हे अपडेट आहे. तर यापूर्वीची मैदानी चाचणीची तारीख पुरुष, महिला, माजी सैनिक यांच्यासाठीची आणि नव्याने देण्यात आलेल्या तारखा, उमेदवारांची संख्या, उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांची संख्या आणि त्यानंतर शारीरिक चाचणी घेण्यात येणाऱ्या मैदानाचं ठिकाण, तर ते ठिकाण असणार आहे पोलीस मुख्यालय, मीरा भाईंदर वसई विरार, पत्ता वेवर्ली पार्क पोलीस मुख्यालय, बेथनी चर्च चे बाजूला, वेवर्ली पार्क पोलीस चौकीसमोर, पूनम गार्डन रोड, मीरा रोड पूर्व, 401107 या ठिकाणी असणार आहे. तर 19/6/2024चं मैदानी 26/6/2024ला असेल, 20/6/2024ची 27/6/2024, 21/6/2024ची मैदानी चाचणी 28/6/2024ला, तर 22/6/2024ची 29/6/2024ला असेल, 23/6/2024ची चाचणी 30/6/2024ला असणार आहे. तर त्याच्या संदर्भातला आलेलं हे 21 जून 2024 रोजीचं वसई विरार मीरा भाईंदर पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेला अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वसई विरार मीरा भाईंदर याच्यासाठी पोलीस शिपाईचा अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्या संदर्भातली ही माहिती तुम्हाला घेऊन आले होते. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातला पोलीस भरती संदर्भातला हा अर्ज केलेला आहे आणि त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.